करून त्यांचे चोरीचा पैसा आपल्याकडे ठेवणे आणि त्याला एम डीच्या सप्लाय करण्याचा एक केस आमच्या समोर आलेला होता. जून महिन्यात आम्ही कारवाई केलेले होते आणि त्याच्यानंतर एक स्पेशल टीम ते आरोपी राजन थुल याच्या घरी आम्ही त्याचे जे भाऊ आहे किंवा त्याचे जे कॉन्टॅक्ट आहे यांच्यावर आम्ही सर्वेलन्स ठेवले होते. त्यामध्ये त्यामध्ये आम्हाला काल सकाळी खात्रीदायक माहिती मिळाली की मुंबईतून दोन लेडीज जे एम डी सप्लाय किंवा काहीतरी सबस्टन्स सप्लाय करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे आणि त्यावर आमची टीम एल सी बीचे पी I Chaudhari साहेब आणि ॲडिशनल एस पी वाघमारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्या ठिकाणी लावले आणि त्या आरोपी राजन थुलचे भाऊ विशाल थुल आणि मुंबईतून आलेली दोन महिला हे त्या घरी सापडले आणि त्यांच्याकडून आम्ही एम डी पावडर सारखा एक जे आम्हाला संशय होता ते एक सिल्वर फॉईलमध्ये पॅक्ड होता, त्या ठिकाणातून आम्हाला ते सापडलं आणि जेव्हा आम्ही त्याला प्रश्न उत्तर केले तर ते सायंटिफिक उत्तर देऊ शकले नाही.
ठीक आहे, परत करायचं.
त्याच्यानंतर आम्हाला इंटरोगेशनमध्ये माहीत पडलं की एक आरोपी जे विशाल थुलचा नोकर आहे ते आपल्या घरी काहीतरी घेऊन गेलेलं आहे. आम्ही त्याचे मागे पण टीम पाठवले आणि त्याच्या घरी पण आम्हाला तसंच सिल्वर फॉईलमध्ये पॅक असलेला पदार्थ सापडला. आम्ही एक्सपर्टला बोलून, पंचाला बोलून त्या ठिकाणी जप्तीची कारवाई केले आणि इंटरोगेशनमध्ये हे क्लिअर झालेलं आहे की हे मुंबईतून एक सप्लायर आहे सप्लायर आहे तो सध्या जेलमध्ये आहे असा आरोपी सांगत आहे. त्याच्यातून ते लेडीने काही महिना अगोदर ते एकत्रित करून ठेवला होता आणि आता ते सप्लायसाठी एम डी सप्लायसाठी या ठिकाणी आलेली होती. नंतर आम्हाला माहीत पडलं की यांचे जे फायनान्शियल ट्रान्झॅक्शन आहे ते आरोपी विशाल थुल यांनी आपली बायकोच्या मोबाईल घेऊन त्याला सांगून ते फायनान्शियल ट्रान्झॅक्शन पण केलेलं आहे आणि ते आरोपी महिला जे मुंबईतून आली होती त्याच्या खात्यामध्ये ते पैसे पोहोचले आहे असं दोघांनी आपले क्रॉस इंटरोगेशनमध्ये सांगितलं आहे. त्याची पण आम्ही चौकशी करत आहे. आम्ही सर्व आरोपी यांना ताब्यात घेतले आहे आणि पाच दिवसाच्या यांच्या पी सी आर आम्हाला मिळालेला आहे. या गुन्ह्याची विशेष कामगिरीमध्ये विनोद चौधरी, उमाकांत राठोड, सलाम कुरेशी, राहुल इटेकर आणि प्रकाश लसुंते यांनी करून जे फील्डवर जे आमचे कर्मचारी होते ज्यांनी वॉच ठेवला किंवा त्यांनी इन्फॉर्मेशन काढली त्यामध्ये शेखर डोंगरे, श्रीकांत खडसे, सचिन इंगोले, प्रमोद पिशे, सुमित शेंद्रे, विकास मुंडे, अरविंद इंगोले, राहुल अडवाल, सुगम चौधरी, सोहम राऊत, निलिमा उमक, प्रीती ढवले आणि यांची व्हेकलचे चालक राहुल लुटे यांचा सहभाग आहे.
साहित्य लावलं, साहित्य लावलं का? दोन्ही आरोपी पकडले नाही तर.
यांची सर्वांची चांगली कामगिरीबद्दल वर्धा पोलिसला नाम किंवा वर्धा पोलीसची कारवाईला वरिष्ठाकडून पण शाबाशी मिळालेली आहे आणि सर्वांच्या मी अभिनंदन करतो.
मोठं रॅकेट आहे का आणि मोठी कारवाई म्हणता येईल का?
कमर्शियल क्वांटिटी जी आहे लॉमध्ये, एन डी पी एस कायद्यामध्ये, ते पचास ग्राम आहे.